मी शेगाव अभ्यासिकेतली विद्यार्थिनी. सन्मानही मला संविधानाने मिळालेला आहे, सन्मानही मला संविधानाने मिळालेला आहे. सन्मानही मला संविधानाने मिळालेला आहे, सन्मानही मला संविधानाने मिळाला आहे. जे इतरांना नशिबाने मिळते ते नशीबही मला संविधानाने मिळालेलं आहे, ते नशीबही मला संविधानाने मिळालेलं आहे. अशा सर्व थोर महापुरुषांना माझं त्रिवार अभिवादन करते, त्रिवार नमन करते. तसेच तुम्हा सर्वांना माझा मैत्रीपूर्वक जय भीम. माझ्या कवितेचं नाव आहे सांगा हो कोणी हुशार आहे का माया बाबासारखा वाणी, की जिकडे गेली तिकडे आवाज येते कानी, कोणी हुशार आहे का माया बाबावानी? सांगा हो कोणी हुशार आहे का माया बाबावानी? बाबांनी साऱ्याले एका जागी बसवलं, बाबांनी साऱ्याले एका जागी बसवलं, माणसासाठी सारखीच अवस्था हे त्यांनी शिकवलं. कोणी राजा मोठा नसते, कोणी नसते लहान, कोणी राजा मोठा नसते, कोणी नसते लहान, ज्याच्या अंगात जीव असते त्यालेच लागते तहान, तहान भागवासाठी खुल्लं करून दिलं पाणी, कोणी हुशार आहे का माया बाबावानी? सांगा हो कोणी हुशार आहे का माया बाबावानी? राज्यघटनेत त्यानं लिहून टाकला कायदा, राज्यघटनेत त्यानं लिहून टाकला कायदा, म्हणून गोरगरीबाले होते आज गती गती फायदा. करून पाय हरकत जमते का कोणाले, करून पाय हरकत जमते का कोणाले, प्रत्येकजण शायना समजते फक्त आपल्या मनाले. तुमच्यासारख्या त्यानं कधी कापल्या नाही मानी, तुमच्यासारख्या त्यानं कधी कापल्या नाही मानी, कोणी हुशार आहे का माया बाबावानी? की जिकडे गेली तिकडे आवाज येते कानी, कोणी हुशार आहे का माया बाबावानी? बॅलिस्टरची बायको पण गयात दोन मणी, बॅलिस्टरची बायको पण गयात दोन मणी, तिच्यासारखी समजदार नसेल जगात कोणी. अंगावर भर जरी लेणं नाही लेणं, अंगावर भर जरी लेणं नाही लेणं, आणि भीमरावाले समजलं असेल तिनं सोनं. जिकडे तिकडे गरजते रमाईची गाणी, जिकडे तिकडे गरजते रमाईची गाणी, कोणी हुशार आहे का माया बाबावानी? सांगा हो कोणी हुशार आहे का माया बाबावानी? बाबासाहेब गेले पुढे एक एक वर्ग शिकत, बाबासाहेब गेले पुढे एक एक वर्ग शिकत, पोटात नसली भाकर तरी पुस्तक घेत विकत. आपल्या जवळच्या ज्ञानानं लोकांना नेलं पुढे, आपल्या जवळच्या ज्ञानानं लोकांना नेलं पुढे, आपण सारे मोठे झालो फक्त बाबासाहेबांमुळे. बाबासाहेब सारखा या जगात नाही कोणी ज्ञानी, बाबासाहेब सारखा या जगात नाही कोणी ज्ञानी, कोणी हुशार आहे का माया बाबावानी? सांगा हो कोणी हुशार आहे का माया बाबावानी? की जिकडे गेली तिकडे आवाज येते कानी, कोणी हुशार आहे का माया बाबावानी? सूर्याची प्रकाश किरणे जिथे पडतात कमी, सूर्याची ही प्रकाश किरणे जिथे पडतात कमी, त्याच्याही पुढे गेले बाबासाहेब तुम्ही. सूर्याची ही प्रकाश किरणे जिथे पडतात कमी, त्याच्याही पुढे गेले बाबासाहेब तुम्ही. सूर्यही एकदाचा झोपेतून उठणार नाही, सूर्यही एकदाचा झोपेतून उठणार नाही, पण बाबासाहेबांचं याव या दुनियेतून कधी मिटणार नाही, कारण प्रत्येकाच्या हृदयात त्यांनी कोरून ठेवली निशाणी. कोणी हुशार आहे का माया बाबावानी? सांगा हो कोणी हुशार आहे का माया बाबावानी? की जिकडे गेली तिकडे आवाज येते कानी, कोणी हुशार आहे का माया बाबावानी?
ज्यांनी लावलं समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वतेचं रोप, ज्यांनी लावलं समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वतेचं रोप आणि नंतरच घेतला या जगातून निरोप. या हिमतीसारखे लाखो मेले त्यांचं वाईट वाटणार नाही, या हिमतीसारखे लाखो मेले त्यांचं वाईट वाटणार नाही, पण बाबासाहेब सारखा माणूस या देशाला भेटणार नाही. ज्यांनी केलं दुधाचं दूध पाण्याचं पाणी. कोणी हुशार आहे का माया बाबावानी? सांगा ओ, कोणी हुशार आहे का माया बाबावानी? की जिकडे गेली तिकडे आवाज येते कानी. कोणी हुशार आहे का माया बाबावानी? कोणी हुशार आहे का माया बाबावानी? Thank you.